Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. नागपूरच्या भवानी नगर भागात पुन्हा बिबट्याचा शिरकाव, स्थानिकांचा दावा, परिसरात भीतीचं वातावरण. नागपूरच्या सीमेवरील भवानी नगर मागील स्मार्ट सिटी परिसरात मोकळ्या मैदानालगत छोट्या झुडपी जागेत बिबट दिसल्याची माहिती समोर आली आहे. नागपूरच्या पारडी भागात नुकतेच बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर वन विभागाने घटनास्थळी येत थरारक ऑपरेशन राबवत बिबट्याच्या मुसक्या आवळल्या. अथक परिश्रमानंतर आणि एक डार्ट मारल्यानंतर भिंतीवर चढून बसलेला बिबट्या दहा ते बारा फूट उंचीवरनं खाली कोसळला. त्यानंतर त्याला रेस्क्यू सेंटरकडे नेण्यात आलं आणि नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. दरम्यान, ही घटना ताजी असतानाच नागपूरच्या सीमेवरील भवानी नगर मागील स्मार्ट सिटी परिसरात मोकळ्या मैदानालगत छोट्या झुडपी जागेत बिबट वि- दिसल्याची माहिती समोर आली आहे. या परिसरात नाथजोग समाजाच्या झोपड्या आहेत. या ठिकाणी राहणाऱ्या एका महिलेने झुडपात बिबट पाहिल्यानंतर परिसरात चर्चा पसरली आहे. सध्या पोलिसांना तसेच वन विभागाला घटनेची माहिती देण्यात आली आहे. Loktrishul news, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.